माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
NHAIची खूप मनमानीच, आम्ही सगळेच वैतागलोय नॅशनल हायवे. सगळे ते सावळेश्वरला परवा मला मग नितीन गडकरींना भेटावं लागलं. ही पाचवी घटना आहे जी इथे झाली, अजून तुम्हाला माहिती नाही या घटनेबद्दल. 50 वर्षाचा करता माणूस गेलाय, कोण जबाबदार? मला अंडरपास पण पाहिजे, वरून पण करू.
वरून हायवे, खालून छोट्या गावांच्या खालून.
अंडरपास, मेन अंडरपास पाहिजे आम्हाला, ओव्हरब्रिज नाही.
हा नंदूर गाव आणि वांगी जे आहे ना, त्याला जोडणारा हा रस्ता आहे इथला.
बरोबर, मग आपल्याला अंडरपास तुम्ही ते लगेच करू शकता.
अंडरपास.
जे काय रिक्वायरमेंट आपण तुम्ही जसं म्हणता तसं मागणी दिला ना.
अहो, एवढे वर्ष तेच मागताय, तुम्ही केलं नाही ना, आणि ते मरेपर्यंत तुम्ही वाट पाहताय. नाही नाही, NHAI ची खूप मनमानीच, आम्ही सगळेच वैतागलोय नॅशनल हायवे. सगळे ते सावळेश्वरला परवा मला मग नितीन गडकरींना भेटावं लागलं त्या ह्याच्यासाठी. सावळे सोहाळे, बोराळे बोराळे बोराळे.
नाही, शेवटी लोक पब्लिक काय म्हणाले, रोड खड्डा खातो म्हणाले, जेसीबी लावून खड्डा खातो म्हणाले.
किती जणांनी? किती जणांनी?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
किती जण?
हे बरोबर आहे त्याचं, थांबा, बरोबर आहे, थांब जरा राजू तुम्ही.
ते नसतं. तुम्ही इतर वेळ जेव्हा 80% गावाची मागणी असते तेव्हा तुम्ही करत नाही, आणि इकडे 4 जणांसाठी तुम्ही अडवता.
राजूचं पण बरोबर आहे.
तुमचं काम होतं त्यांच्यासोबत बसून जे काय ते करायचं. असं नाही, तुम्ही मला ते एक्सक्यूज देऊ नका, आम्ही बघितलं तसे. मला आकडा सांगा किती जणांनी अडवलं, मला दाखवा त्यांच्या आधी.
तुम्हाला विरोध केला?
ए थांब रे, थांब जरा, एक मिनिट थांब, बोलू दे जरा, बोलू द्या की त्यांना, बोलू द्या, तुम्ही थांबा जरा.
हॅलो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.